विविध विषयांचं वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांना शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी नोटीस पाठवण्याचा धडाका लावलाय. पत्रकारांवर 10 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा इशारा या नोटिसीमधून देण्यात आलाय. पत्रकार आणि प्रसार माध्यमांविरोधात तहसीलदारांनी घेतलेल्या भूमिकेचा शाहूवाडी तालुका पत्रकार संघाच्या बैठकीत निषेध करण्यात आला. शाहूवाडी तालुक्यातील विविध विषयांच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यात. या बातम्यांमुळे शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांची पत्रकारांवर खप्पा मर्जी तयार झाली आहे. बातम्या दिल्याचा राग मनात धरून तहसीलदारांनी संबंधित पत्रकारांना नोटीस बजावली आहेत. 10 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा इशारा या नोटिसांमधून देण्यात आलाय. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या प्रसारमाध्यमांवर अशा प्रकारे दबाव टाकला जातोय. तहसीलदारांच्या या कृतीचा शाहूवाडी तालुका पत्रकार संघाच्या बैठकीत निषेध करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष रमेश डोंगरे, उपाध्यक्ष नथुराम डवरी, ज्येष्ठ पत्रकार आनंदा केसरे, मुकुंद पवार, राजू कांबळे, दशरथ खुटाळे, रोहित पास्ते, संतोष कुंभार उपस्थित होते.